सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सिंधूला मेडिकल काउन्सिलिंगमधून फोन आलेला असतो आणि तो फोन ऐकता सिंधूला मोठा धक्का बसतो. तर लगेचच राघव म्हणतो, काय झालं सिंधू? तेव्हा सिंधू म्हणते की माझं लायसन्स कॅन्सल केलंय. ते ऐकून आता रत्नाकर आणि राघव यांना खूप वाईट वाटतं. तर आता राणी आणि राणीची आई खूप खुश झालेली असते. सिंधू म्हणते की जोपर्यंत ही केस सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत मला माझी प्रॅक्टिस करता येणार नाही. तर आता पटकन आता पाठीमागे हात करून राणी ही तिच्या आईला टाळी देते. तर राणीची आई म्हणते की बरं झालं, एवढी मोठी डॉक्टर असून सुद्धा एवढी मोठी चूक केली ना, बरं झालं तुझं लायसन्स कॅन्सल झालं. तेव्हा राघवला खूप राग येतो आणि मोठ्याने राघव म्हणतो की काकू काकू म्हणते की बघितलंस का सिंधू, तू जर आज एवढा निष्काळजीपणा केला नसता तर तुझ्यावर ही आज वेळ आलीच नसती. तर आता राणी लगेच सिंधूकडे बघत विचार करते की तू माझा राघव माझ्यापासून हिरावून घेतलास ना, तर आता मी सुद्धा तुझे पर्सनल आणि प्रोफेशनल लॉ लाईफ डिस्ट्रॉय केली. याला म्हणतात चीट अँड वेट. असे म्हणत आता राणी ही सिंधूकडे बघू लागते. त्यानंतर आता काकू ही सिंधू समोर येते आणि सिंधूला म्हणते की या घरात ना सगळ्यात जास्त प्रेम सिंधू तुझ्यावरती राजश्रीने केलं आणि या तुझ्या निष्काळजीपणाची किती किंमत चुकवावी लागली हे बघतेस ना सिंधू तू. अगं सिंधू, त्या राजश्रीने तुला मुलगी मानली आणि तिची ही शिक्षा दिलीस का तू राजश्रीला? एक्सपायर्ड गोळ्या दिल्या सिंधू तू, असे आता काकू सिंधूला बोलते. राणी म्हणते की काकू मला वाटतंय काहीतरी मिसअंडरस्टँडिंग होतंय, सिंधू असं करणं शक्यच नाहीये. तर लगेचच सिंधू म्हणते की मी एक डॉक्टर आहे आणि कुठलीही औषधे तारीख बघितल्याशिवाय मी कधीच देत नाही. तेव्हा अन्वी म्हणते की काकू सिम्मा अगदी बरोबर बोलते. अन्वी म्हणते की मग डॉक्टरांनी जे काही सांगितलं ते खोटं आहे का, असं म्हणायचं का तुला अन्वी? अन्वी म्हणते की काकू तुम्हाला सिंधूचा स्वभाव माहिती आहे ना, तिने जर एखादी चूक केली तर ती कधी ॲक्सेप्ट करते का? अन्वी म्हणते की सिम्माने जर एखादी चूक केली असती तर तिने ती कबूल केली असती. अन्वी म्हणते माझ्यासमोर सिम्मा ती मेडिसिन चेक करून राजश्री आजीला द्यायला गेली होती. तेवढ्यात राणीची आई म्हणते की अन्वी, जेव्हा सिंधूने राजश्रीला औषध दिलं त्यावेळेस तू तिथे होतीस का आणि तू तुझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलंस का? राणीची आई म्हणते की सिंधू, तू जी चूक केलीस ती निर्दोष सिद्ध करायला तुझ्याकडे पुरावा आहे का? नाही ना, तेव्हा तू मग शिक्षा भोगायला तयार राहा. तेव्हा रा- हे ऐकून राणी म्हणते की अन्वीने सिंधूला आईला औषध देताना बघितलं होतं का? नाही ना, मग मम्मा तू सुद्धा सिंधूला ती एक्सपायरी डेट आहे हे औषध दिलं हे बघितलं होतं का? सिंधूने ते औषध दिलं त्यावेळेस मी तिथे नव्हती, पण ती औषधाची स्ट्रीप तर तिथे होती ना राणी.
रेश्मा म्हणते काकू अगदी बरोबर बोलत्यात आणि जे राजश्री आईंना औषध दिलं त्याची स्ट्रीप आपण सगळ्यांनी बघितली. सिंधू म्हणते की मी आईंना औषध दिलं पण मी दिलेली स्ट्रीप नव्हती ती. तर लगेचच राणीची आई म्हणते की मला आता या विषयावरती चर्चा करायचीच नाहीये. तर काकू म्हणते की मला सुद्धा. तर आता ते सर्व ऐकून सिंधू लगेचच रत्नाकरला म्हणते की बाबा तुमचा तरी माझ्यावरती विश्वास आहे ना? तेव्हा रत्नाकर म्हणतो की सिंधू तू एवढी मोठी चूक करशील असं हे मला कधीच वाटत नाहीये, पण आता कुठलाही विचार करण्याची माझी इच्छा नाहीये असे आता रत्नाकर सिंधूला बोलतो. तर आता काकू म्हणते की झालं का सिंधू तुझं समाधान? आणि आता मी सांगते मी तसंच करणार आहे. रत्नाकर म्हणतो की वहिनी काय करणार आहेस तू? तर आता लगेचच काकू म्हणते की मी काय पोलीस आहे का? पटकन आता रेश्मा म्हणते की राघव भाऊजींना कधी सिंधू चुकीची वाटते का? तर राघव म्हणतो काय बोलतेस रेश्मा? तर लगेचच काकू म्हणते की राघवच्या डोळ्यावरती त्या सिंधूने प्रेमाची पट्टी बांधली ना. काकू म्हणते की तेव्हा खरं काय आहे ना ते मीच शोधून काढणार आहे आणि सिंधू मला तुझ्याकडील औषधाचा स्टॉक बघायचा आहे असे आता काकू सिंधूला बोलते. राणी म्हणते की काकू सिंधू असं कधीच करणार नाही, माझा सिंधूवरती विश्वास आहे. तर काकू म्हणते की राणी तू सिंधूची का बाजू घेतेस? काकू म्हणते की सिंधूने जो काही गुन्हा केला तो अक्षम्य आहे, तेव्हा आता मी सिंधूला काय करते ते तुम्ही बघाच. तर आता काकू म्हणते की माझ्यामध्ये कोणी यायचं नाही आणि काकू सिंधूला म्हणते की चल. तर राघव म्हणतो की काकू थांब. राघव म्हणतो की काकू थांब, सिंधूच्या रूमची झडती घेण्याची काही गरज नाहीये. तर काकू म्हणते तुला नसेल रे गरज पण मला आहे ना. तेव्हा लगेचच सिंधू ही राघवला थांबवते. सिंधू म्हणते की मी चूकच केली नाही तर मी घाबरत नाहीये. सिंधू म्हणते की सगळ्यात महत्त्वाचा माझ्यासाठी घरच्यांचा विश्वास आहे, तेव्हा घेऊ द्या माझ्या रूमची काकूंना झडती असे आता सिंधू राघवला बोलते. तर आता रत्नाकर म्हणतो की राजश्रीजवळ थांबणंसुद्धा गरजेचं आहे. तर राणी म्हणते बाबा तुम्ही आराम करा, मी तिथे थांबते. आणि लगेचच राणी तिच्या आईला म्हणते की मम्मा चल मला तिथे घेऊन. पटकन आता राणीची आई हसतच राणीला आता राजश्रीच्या बेडरूममध्ये आणते आणि राणी लगेच तिच्या आईला दरवाजा बंद करून घ्यायला सांगते. दरवाजा बंद करून राणीची आई निघून जाते. तेव्हा पटकन आता राणी ही राजश्रीजवळ येते आणि राजश्रीला thank you करत राजश्रीची माफीही मागते. राणी म्हणते की तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, मी तुमची माफीही मागितली आणि थँक्ससुद्धा केलं. राणी म्हणते की आज माझ्यामुळे मी तुमची जी अवस्था केली ना त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागते. राणी म्हणते की तुमच्यामुळे माझा फायनल प्लान आता सक्सेस होणार आहे आणि त्याबद्दल thanks. राणी म्हणते की आता सिंधू खऱ्या अर्थाने या घरातून आणि राघवच्या आयुष्यातून निघून जाणार आहे. राजश्रीकडे बघून आता राणी म्हणते की तुमचे हे उपकार मी कायम लक्षात ठेवेन आणि कधीच विसरणार नाही. इकडे आता काकू ही सिंधूच्या रूममध्ये येते आणि सिंधूकडून तिच्याकडची सर्व औषधी घेते आणि चेक करते. तर आता एक एक औषधाची स्ट्रीप काकू चेक करत असते आणि ते सर्व औषधे चेक केल्यानंतर लगेचच काकू म्हणते की तू राजश्रीला एक्सपायरी डेटचे औषध दिले याचा पुरावा मिळाला. तर लगेच रेश्मा म्हणते काकू काय पुरावा मिळाला? तेव्हा ती सगळी औषधे एक्सपायरी असल्याचे काकू आता सिंधूला बोलते. तेव्हा सिंधूला मोठा धक्का बसतो.
सिंधू म्हणते हे कसं शक्य आहे? तर काकू म्हणते बघ ना मग तू स्वतःच बघ. तर अन्वी आणि राघव सुद्धा तिथे उभे असतात. काकू राघवला सुद्धा ते औषधं बघायला सांगते. तर आता सिंधू ते सर्व गोळ्यांच्या स्ट्रीप बघते आणि त्या सर्व एक्सपायर असतात. तर आता लगेचच काकू म्हणते की राघव आता तू सिंधूला काय शिक्षा देणार आहेस? तर आता राघव ते औषधाच्या स्ट्रीप बघतो आणि म्हणतो की काकू सिंधू निर्दोष आहे आणि हे जे ज्याने कुणी केलं ना त्या गुन्हेगाराला मी शोधूनच काढीन. जो गुन्हेगार आहे त्याला मी शोधून काढील आणि सिंधू निर्दोष आहे हे मी सुद्धा लवकर सिद्ध करील, असे म्हणत त्या गोळ्याच्या स्ट्रीप फेकून देत राघव तेथून निघून जातो. तर आता इकडे राणी ही राजश्रीला बोलत असताना पटकन आता राजश्री डोळे उघडते आणि तेव्हा राणी घाबरून पाठीमागे सरकते आणि तेवढ्यात शेजारची रोपाची कुंडी खाली पडते आणि तिचे तुकडे होतात. तर पटकन घाबरतच राणी आता खुर्चीवर बसते आणि पाठीमागून सर्वजण त्या आवाजाने पळत येतात. तर लगेचच सिंधू म्हणते की आई काय झालं? तर काकू लगेच म्हणते की खबरदार सिंधू, राजश्रीला हात लावशील तर. काकूने आता सिंधूचा हात धरलेला असतो. तर सिंधू म्हणते की मला प्लीज आईंना चेक करू द्या, मला सोडा. तर लगेचच सिंधू म्हणते की तुम्हाला मला जे बोलायचं ना ते बोला, पण माझा हात सोडा. तर काकू म्हणते की सिंधू तू कोडगी आहेस, ऐकत नाही. तर आता लगेचच काकू ही सिंधूचा हात सोडते. तर आता लगेच राजश्रीला तपासून सिंधू हे राजश्रीचे सलाईन बघते आणि ते सलाईन बंद करते. ते बघून आता राणी विचार करते की सिंधू आता माझ्यावरती संशय घेणार आहे. तेव्हा मधू आता तू तुझे उत्तर तयार ठेव. तर आता लगेचच सिंधू ही राजश्रीच्या कपाळावरती हात ठेवते आणि म्हणते की आई तुम्ही शांत व्हा. त्यानंतर आता सिंधू म्हणते की आई शुद्धीवर आल्या नव्हत्या तर त्यांची ही सलाईनची नळी दाबली गेली होती. रत्नाकर म्हणतो ही नळी तर फ्लेक्झिबल आहे, मग ही नळी दाबली कस काय? तर सिंधू म्हणते मधुताई, सिंधू म्हणते की मधुताई तुम्ही इथेच होता ना, मग काय झालं, ही नळी कशी दबली गेली? तेव्हा आता राणी ही सिंधूकडे बघते. इकडे आता राघव हा बेडरूममध्ये येतो आणि म्हणतो की सिंधू निर्दोष आहे हे मला माहीत आहे आणि मी ती सिद्ध करूनच राहणार. असे म्हणत आता राघव त्या रूमचे सर्व ड्रॉवर्स चेक करतो, सर्व गोळ्या औषधं बघू लागतो. त्यानंतर राघव आता डस्टबिन उघडतो आणि त्यामधील सर्व पेपर्स आणि कागद बघतो आणि पुन्हा आता डस्टबिन मध्ये राघवला काही सापडलेलं नसतं. तेवढ्यात राघवला एका कपाटाखाली एक चिठ्ठी सापडते आणि राघवचे लक्ष त्याकडे जाताच पटकन राघव ती चिठ्ठी घेतो आणि वाचतो आणि लगेचच राघवच्या सर्व लक्षात आलेलं असतं. इकडे आता सिंधू ही रा राणीला म्हणत असते की मधुताई सांगा ना काय झालं, न नळी कशी दबली गेली आईंची? मधू म्हणते की आईच्या डोक्यांवरची उशी सरकली होती तेव्हा मी ती उशी सरळ करत होती आणि कदाचित त्यामुळे आईंच्या नळीला धक्का लागला असेल, असे आता राणी ही सिंधूला सांगते. तर आता राणी म्हणते की मग मला नाही माहिती ती नळी कशी दबली गेली. तर रत्नाकर म्हणतो की अगं मग आम्हाला हाक मारायचीस ना. सिंधू म्हणते ठीक आहे, जे झालं ते झालं, आता पण यापुढे काळजी घ्या. तर लगेचच काकू म्हणते की तू हे असं बोलून ना तुझं पाप झाकलं जाणार नाहीये सिंधू. काकू म्हणते की राजश्रीची ही जी अवस्था झाली ना ती सिंधू तुझ्यामुळे झाली आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेव, राणीला तिची चूक दाखवून देऊ नकोस तू सिंधू.
तिने राजश्रीची अवस्था पाहिली आणि राजश्रीला आराम मिळावा ना म्हणून राणी धडपड करते. तुला कळतंय का काही सिंधू? काकू म्हणते की आणि तरीही तू तिला जाब विचारतेस, तुला लाज नाही वाटत का सिंधू? तर लगेचच काकू ही सिंधूचा हात धरते आणि म्हणते की सिंधू, तू जे काही केलं ना त्याला क्षमा मिळणार नाही आणि चल निघ इथून. तर लगेचच सिंधू म्हणते की काकू थांबा, मला आईंना तपासू द्या. तर आता काकू म्हणते की मी तुला राजश्रीच्या सावलीकडे सुद्धा फिरकू देणार नाहीये. राजश्रीसाठी चांगले डॉक्टर येणार आहेत, ते देतील चांगले औषधं राजश्रीला, तू इथून निघ असे म्हणत आता काकू सिंधूचा हात धरून सिंधूला उडू लागते. तर सिंधू म्हणते काय करताय काकू तुम्ही हे? सिंधू म्हणते की आईंना मला इंजेक्शन देऊ द्या, त्यांच्या इंजेक्शनची वेळ झाली. सिंधू म्हणते की आत्ता आईंना इंजेक्शन देणं खूप गरजेचं आहे, बाबा तुम्हीच काकूंना सांगा ना प्लीज, असे आता सिंधू रत्नाकरला बोलते. सिंधू म्हणते की बाबा प्लीज आत्ता इंजेक्शन देणं गरजेचं आहे, तुम्ही सांगा ना प्लीज. तर रत्नाकर काही बोलत नसतो. तेव्हा सिंधू म्हणते बाबा तुमचासुद्धा माझ्यावर विश्वास नाही राहिला का? तर रत्नाकर म्हणतो की मला आता काहीच सुचत नाहीये सिंधू. रत्नाकर म्हणतो काही जरी झालं तर राजश्रीने लवकरात लवकर बरं व्हायला हवं, तिला जर काही झालं तर मला ते सहन होणार नाहीये. तर लगेचच ते ऐकून काकू म्हणते की झालं का सिंधू समाधान, का आणखी कुणाचं हातपाय पडायचं बाकी आहे अजून? तर आता हात ओढतच काकू ही सिंधूला घराच्या दरवाजासमोर आणते आणि घराच्या दरवाजाच्या बाहेर ढकलते. तर लगेचच सिंधू म्हणते की काकू प्लीज माझं ऐकून घ्या, मी आईंना चुकीची गोळी दिली नव्हती आणि आईंना आता इंजेक्शन देणं खूप गरजेचं आहे. पण आता काकू काय कुणीच आता सिंधूचं ऐकायला तयार नसतं. अन्वी म्हणते की प्लीज ना आजी सिंधू सिम्मावरती विश्वास ठेव आणि मी मागाशी तिच्या रूममध्ये गेले होते ना तेव्हा सिम्मा गोळ्याच्या औषधांची ती स्ट्रीप चेकच करत होती. तर काकू म्हणते की अन्वी तू मध्ये बोलू नकोस. तेव्हा सिंधू म्हणते की काकू या घरातलं कुणाचं वाईट व्हावं असे मी कधी वागेन का? एवढंच ओळखता का मला तुम्ही, असे सिंधू काकूला बोलताच काकू म्हणते की माणूस बदलायला वेळ लागत नाही सिंधू. सिंधू म्हणते की काकू माझ्यावर विश्वास ठेवा, स्वप्नात सुद्धा मला माझ्या डोक्यात असं कधी येत नाही की या घरातल्या माणसांचं वाईट व्हावं म्हणून. तेव्हा काकू म्हणते की मला सुद्धा तसंच वाटत होतं. तर काकू म्हणते की पण यावेळेस तू जो अपराध केला त्याचा पुरावा सर्वांच्या समोर आहे. तर आता सिंधू म्हणते की पण पुरावा सुद्धा खोटा असू शकतो. तर आता काकू म्हणते की तुला म्हणायचं आहे काय सिंधू, इनडायरेक्टली तू या घरांवर घरातल्या माणसांवरती आरोप करतेस, तुझं हे मी कदापि सहन करून घेणार नाही सिंधू, असे बोट करत आता काकू सिंधूला बोलते. तर आता काकू म्हणते की मी तुझं असलं वागणं खपवून घेणार नाही, मी तुला सांगून ठेवते. तर आता सिंधू म्हणते की काकू आत्ता आईंना इंजेक्शन देण्याची गरज आहे. सिंधू म्हणते की तेव्हा आईंच्या जवळ मी असणं गरजेचं आहे, तेव्हा प्लीज मला आईंकडे जाऊ द्या. तर आता लगेचच राणीची आई रेश्माला म्हणते की काय निर्लज्ज मुलगी आहे ही. तेव्हा रेश्मा म्हणते की काकू तुमच्यासाठी हे नवीन आहे पण आम्हाला आता त्याची सवय झाली. तर आता सिंधू राजश्रीकडे जाण्यासाठी काकूला विनवण्या करत असते. सिंधू म्हणते प्लीज काकू माझं ऐका. काकू म्हणते की मी तुला राजश्रीच्या जवळही फिरकू देणार नाही सिंधू. तर हात जोडत सिंधू म्हणते की प्लीज मला आईंच्या जवळ थांबू द्या आणि त्यांना इंजेक्शन देऊ द्या, त्यांना गरज आहे, मी हात जोडते काकू.
सिंधू म्हणते, कमीत कमी मला त्यांचं ते इंजेक्शन तरी देऊ द्या, ते झालं की मी लगेच या घरातून निघून जाईन. काकू म्हणते, तू माझ्या किती जरी हातापाया पडलीस सिंधू तरी मी माझा निर्णय बदलणार नाही. तेव्हा सिंधूला मोठा धक्का बसतो. रेश्मा म्हणते की राजेश्री आईंची ही जी अवस्था झाली ना सिंधू, ती फक्त तुझ्यामुळे झाली. तेव्हा आता उगाच त्यांची काळजी वगैरे तुला वाटते याचे तू नाटकं करू नको सिंधू, असे रेश्मा सिंधूला बोलते. तर आता लगेचच सिंधू म्हणते की रेश्मा तू गप्प बस आणि सिंधू पुन्हा काकूला विनवण्या करू लागते. तर पटकन आता काकू दरवाजा बंद करून घेते. सिंधू म्हणते की काकू प्लीज माझं ऐका, आता आईंना इंजेक्शन देण्याची गरज आहे. तेवढ्यात आता बाहेरून राघव तिथे आलेला असतो आणि राघवने आता सर्व खरे खोटे त्या चिठ्ठीत बघून आता समोर आणलेलं असतं आणि आता लगेचच राघव दरवाजा वाजवतो तर काकू दरवाजा उघडते. तेव्हा राघव लगेच काकूला म्हणतो की सिंधूला बाहेर कोणी काढलं? तर काकू म्हणते की मी काढलं. तेव्हा राघव म्हणतो की आईंना इंजेक्शन देण्याची गरज होती हे तुला माहीत नव्हतं का? काकू म्हणते मी सिंधूला राजश्रीजवळ फिरकूसुद्धा देणार नाही राघव. तर आता काकू म्हणते की तुझ्या आईपेक्षा तुला या सिंधूचा एवढा का जास्त पुळका आहे राघव? तेव्हा राघव म्हणतो की कारण जे काही घडलं त्यात सिंधूची काहीही चूक नाहीये आणि माझ्याकडे त्याचा पुरावा सुद्धा आहे. तेव्हा राघवचे ते शब्द ऐकताच काकूच्या पायाखालची जमीन सरकते आणि लगेचच राघव आता राणीकडे बघतो. तर आता राणीच्या आईला आणि राणीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. राघवकडे आता असा कोणता पुरावा आहे हे आता ऐकून आता राणीची आई आणि राणी कोमात गेलेले असतात. तर आता राघवचे ते बोलणे ऐकून सिंधूसुद्धा राघवकडे बघू लागते. तेव्हा आता त्या गोळ्यांच्या औषधाची चिठ्ठी आता बाहेर जाऊन शहानिशा करून राघवने आता राणीच्या पापांचा पुरावा आणलेला असतो. तेव्हा आता राघव ते सर्व समोर आणून आता राणीला कशी अद्दल घडवतो आणि सिंधू निर्दोष आहे हे कसे सिद्ध करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून लाईक करा, सबस्क्राईब.